नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूयात भक्तांच्या हाकेला धावणारी बोरीची अक्कादेवी. पेण तालुक्यातील ज्या काही आदिशक्तींची स्थाने आहेत त्यामध्ये बोरीची अक्कादेवी ही भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी ख्याती असणाऱ्या बोरीच्या अक्कादेवी मातेच्या मंदिरात घटस्थापना व नवरात्री उत्सव मोठ्या उत्सवात व भक्तिभावाने साजरा करण्यात येत आहे. बोरीगावच्या पश्चिमेला खाडीलगत जुनी बोरी येथे अक्कादेवीचे मंदिर आहे. सभोवार पसरलेली भातशेती व मंदिर परिसर झाडाझुडपांनी नटलेले आहे. देवळाजवळ एक तळे आहे. अक्कादेवीचे मंदिर हे पुरातन काळातील असून इतिहासात रायगड गॅजेटमध्ये त्याचा उल्लेख असून या मंदिराच्या अनेक आख्यायिका आहेत, परंतु त्या किती सत्य आणि किती असत्य हे भाविक भक्तांच्या श्रद्धेवर अवलंबून आहे. भक्तांच्या हाकेला धावून येणारी माऊली म्हणून ही बोरी पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. त्यामुळे लोकांची देवावरील श्रद्धा वाढली असून दिवसेंदिवस भाविक भक्तांची गर्दीही वाढत आहे.
पूर्वी जुनी बोरी येथे आत्ताचे बोरीगाव वसलेले होते. तेथे सर्व लोक राहत असत. खाडीच्या अलीकडे बोरी तर पलीकडे शिर्की ग्रामस्थ राहत असत. बोरी व शिर्की हे ग्रामस्थ गुण्यागोविंदाने देवीची सेवा करत असत. बोरी ग्रामस्थ व शिर्की ग्रामस्थ अक्का देवीला आपले ग्रामदेवता मानत असत. पूर्वी बोरी ग्रामस्थांच्या वाढत्या लोकसंख्येचा व सुरक्षतेचा विचार करता जुनी बोरी गाव विस्थापित होऊन आता ज्या ठिकाणी बोरी गाव आहे त्या ठिकाणी वसविण्यात आला. त्यामुळे बोरीगावची व शिंगणवाड गावची सरहद्द एकमेकात शिरलेली आजही पाहायला मिळते. त्यावेळी येणाऱ्या खाडीच्या पुराची भीती पाहता हे स्थलांतर झाले असावे. मात्र देवीचे मंदिर त्याच जागी आहे, त्या स्थितीत आजही आहे. परंतु कालपरत्वे या मंदिराचा जीर्णोद्धार होऊन परिसर सुशोभित झालेला आहे. या मंदिराला अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली आहे. तसेच पेण तालुक्यातील अनेक क्षेत्रातील मंडळींनी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी स्वइच्छेने मदत केली. नवरात्र उत्सवाच्या काळात या पंचक्रोशीतील मूळ रहिवासी परंतु कामानिमित्त बाहेरगावी राहणारी मंडळी आवर्जून या 9 दिवसात अक्कादेवी मातेच्या दर्शनासाठी येतात व मनोभावे तिची सेवा देखील करतात. पेण तालुक्यात बोरीच्या अक्कादेवीला एक वेगळे स्थान आहे.
नमस्कार, आपण आहोत बोरी येथे, बोरी येथील अक्कादेवी मंदिरात. आता अक्कादेवी मंदिराचा जीर्णोद्धार चालू झालाय. साधारणतः त्यांच्या यात्रेच्या नंतर त्या जीर्णोद्धाराला सुरुवात झाली. त्यामुळे मातेला समोर एक छोटंसं मंदिर बांधून त्याच्यात हे केलं आहे. तर त्या मंदिराच्या संदर्भात आणि इथल्या अक्कादेवी संदर्भात इथल्या महिला मंडळ आहे ते आपल्याशी बोलणार आहेत. ताई बोला.
आमच्या देवीबद्दल काय सांगायचं, आमच्या पंचक्रोशीत मंदिर आमचा प्रसिद्ध आहे आणि सगळ्यांना हक्काला धावणारी पावणारी अशी आमची देवी आहे. आणि आम्ही सगळं काम सगळं सोडून आम्ही इथे आलेलो आहोत, कारण ती आमच्या पाठीशी नेहमीच असते. त्याच्यामुळं आम्हाला जसं हो, 9 दिवस म्हणजे असं काम आवरून असं येतो आम्ही, पण आमचा असा उपवास आहे, आम्ही न कुठं जाता आम्ही आमच्या मंदिरात येतो आम्ही.
तुम्ही 9 दिवस बसता इथं.
असं भरपूरच आहे. माझ्या लग्नाला आता 29 वर्ष झालेले आहेत, पण असा अनुभव आले. आज आम्ही होतो कुठं आणि पोचलो कुठं, पण माऊलीचा हात आहे म्हणून आज आम्ही इथपर्यंत आहोत. आणि सगळ्या आमच्या महिलांना पण सगळ्यांचा अनुभव आहे माऊलीचा असं. आणि पंचक्रोशीन प्रसिद्ध आहे आमची माऊली. आणि पंचक्रोशींचे लोक यात्रेला येतात, अशी म्हणजे 10 गावची लोक येतात, भरपूर नाचतात इथं, भरपूर म्हणजे अनुभव आहे माऊलीचा. आणि हाकाला धावणारी, नवसाला पावणारी अशी आमची माऊली आहे.
मित्रांनो, आपल्याशी आता बोलणार आहेत नंदकुमार पाटील. जो मंदिर छोटं होतं आहे सुमार दिसतोय, ते कसं जीर्णोद्धार झालं किंवा कशा प्रकारे प्रगती झाली त्या संदर्भात आपल्याशी बोलणार आहेत.
मित्रो, हे मंदिर पूर्वी छोटं होतं, 10 बाय 10चं होतं आणि छोटं होतं. इथं भरपूर असं गवत वगैरे वाढलेलं होतं. इथं कोणाची प्रकारची पहिली वस्ती नव्हती. पण नंतर ही नवसाला पावणारी या पंचकृषीची असल्या कारणानं वारवाडलाही थोडा देऊळ मोठा बांधण्यासाठी 1900 जवळजवळ 70-72ची ही गोष्ट असेल आणि त्याही तो मंदिर बांधण्यासाठी घेतले. आणि त्यावेळचे पापाचन हे कॉन्ट्रॅक्टर होते आणि त्या पापाचननी हा मंदिर बांधण्यासाठी आम्ही त्याला त्यावेळेला 80,000ला काम दिलेला होता आणि तो दुसरा मंदिर म्हणून पापाचनच्या हस्ते तो कारकिर्दीत झाला. आणि आमच्या या ग्रामस्थांच्या सर्व सहकार्याने या पंचकृषीचे हा दुसरा मंदिर होऊन गेला. परंतु तोही मंदिर अतिशय जीर्ण होऊन गेलेला होता. बरेच दिवस आमची या अपेक्षा होती की मंदिर देवीचं चांगलं व्हावं, कारण इथं येणारे भाविक भक्तांची ओढ ज्या मोठ्या प्रमाणात इथं लागली होती, यात्राही मोठ्या प्रमाणात इथं भरत आहे. त्यामुळं हा मंदिर मोठा होऊन सुसज्ज व्हावं ही संकल्पना गावकऱ्यांच्या मनात आली आणि ही आज वास्तू आम्ही मोठी वास्तू बांधण्यासाठी इथं सर्व ग्रामस्थांनी आणि या पंचकृषीतील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या जोमाने प्रयत्न केला आणि हा मंदिर बांधण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ सज्ज झालेलो आहोत आणि अशा प्रकारचा हा मंदिर इथे होत आहे.
चालेल, धन्यवाद.
तर अशाच अनेक देवींची महती ऐकण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.